गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी आपण सर्व महिला मिळून हरतालिकेचं व्रत करणार आहोत. हरतालिकेचं व्रत भगवान शिवशंकर आणि माता पार्वती यांना समर्पित आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हरतालिकेचं व्रत कसं करावं, उपवास कधी धरावा, कधी सोडावा, उपवासामध्ये काय खाल्लं जातं, आपल्याला काही अडचण असेल तर पूजा कशी करावी किंवा पूजा करायला जमेल का, त्याऐवजी आपण काय करू शकतो आणि हरतालिकेच्या व्रताबद्दल तुम्हाला सर्वसामान्यपणे जे काही प्रश्न पडतात त्या सर्व प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओत मिळून जातील. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. हा व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा उमापती महादेव की जय. चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करते. 26 ऑगस्ट 2025 वार मंगळवार या दिवशी आलेली आहे यंदाची हरतालिका तृतीया. खूप चांगला योगायोग आहे. तसाही माता पार्वतीचा वार हा मंगळवारच मानला जातो आणि हरतालिका तृतीयेच्या व्रतामध्ये आपण भगवान शिवांबरोबर माता पार्वतीची पूजा करतो. तर मग मंगळवारीच आपल्याला हरतालिकेचं व्रत करण्याची शुभ संधी मिळालेली आहे. या संधीचा आपण सर्वांनी नक्की सोनं करा. बघा, 26 ऑगस्टला आपल्याला दिवसभर उपवास करायचा आहे, रात्रभर उपवास करायचा आहे आणि बुधवारी 27 ऑगस्ट 2025ला गणेश चतुर्थी आहे. तर मग त्या दिवशी सकाळी जसा आपला स्वयंपाक तयार होईल, मग स्वयंपाक झाला की लगेचच देवाला नैवेद्य दाखवायचा आणि आपण उपवास सोडायचा. अशा पद्धतीने आपल्याला हरतालिकेचा उपवास करायचा आहे. बाकी सविस्तर माहिती मी तुम्हाला पुढे देतेच, पण आता सध्या आपण पूजेसाठी काय काय साहित्य लागतं ते पाहूया, जेणेकरून तुम्हाला लवकरच साहित्याची जमवाजुळव करून ठेवता येईल आणि हरतालिकेच्या दिवशी तुम्ही एकदा पूजेला बसलात की तुम्हाला उठण्याची सुद्धा गरज पडणार नाही. म्हणजे सगळं साहित्य आपल्या हाताखाली असलं की मग आपण विसरतही नाही आणि आपल्याला पटपट पूजा मांडणी करून घेता येते. 2 तांब्यांमध्ये स्वच्छ पाणी भरून घ्यायचं. 5 प्रकारची 5 फळं किंवा कोणतंही एक फळ 5 या संख्येत घेऊ शकतात. अगदी एक फळ ठेवलं तरी पुरेसं आहे. पूजेसाठी फुलं आणि 16 किंवा 21 प्रकारची पानं आपल्याला हरतालिकेच्या पूजेसाठी लागतात, जी एक एक करून शिवलिंगावर वाहण्याची पद्धत आहे. म्हणून हरतालिकेच्या व्रताला पत्री पूजा म्हणून देखील ओळखलं जातं. जशी हरतालिका किंवा गणपतीचे दिवस जवळ यायला लागतात तशा या संपूर्ण 16 किंवा 21 प्रकारच्या पानांची जुडी अर्थात पेंढी आपल्याला बाजारामध्ये दिसायला लागते. आपण ती विकत घेऊन टाकायची आणि हरतालिकेच्या दिवशी शिवलिंगावर ती पानं आपण वाहायची. आपण 2 जुड्या घेतल्या तर एक जुडी आपल्याला गणपतीच्या वेळेस सुद्धा कामात येईल. तर मग अशा पद्धतीने ही पानं आपल्याला मिळून जात असतात. त्या पानांची नावं काय आहे तेही मी तुम्हाला व्हिडिओत सांगते. आणि ज्यांना कुणाला एवढी पानं मिळाली नाही तर मग त्यांनी नेमकी कोणती पानं शिवलिंगावर वाहायची हेही मी तुम्हाला या व्हिडिओत पुढे जाऊन सांगणारच आहे. आपल्याला हळदी कुंकू लागणार आहे, दिवा, घंटी, गुळ खोबरं, धूप, कापूर, कापसाची 3 वस्त्र, त्यातली 2 हळदी कुंकू लावलेली असायला हवीत व एक पांढरं असावं.
भस्म, दूध, पंचामृत असल्यास गुलाब पाणी, ओटीचं सामान, बारीक वाळू किंवा माती आपल्याला संपूर्ण शिवसृष्टी बनवण्यासाठी लागणार आहे. तर चला आता पूजेला सुरुवात करूया. सर्वप्रथम दुहेरी वातीचा तेलाचा किंवा तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. त्याला हळदी कुंकू फूल अक्षता वाहायच्या. आपल्या स्वतःलाही हळदी कुंकू लावून घ्यायचं, दिव्याला नमस्कार करायचा आणि लक्षात ठेवा, दिवा जमिनीवर न ठेवता अशा पद्धतीने पाटावर किंवा चौरंगावर ठेवायचा. आता आपण संकल्प करून घेऊया, कारण कोणतंही व्रत जे आहे ते संकल्पाशिवाय पूर्ण होत नाही. तर आपण संकल्पामध्ये पहिलं करतो ते म्हणजे आचमन. तर डाव्या हाताने आपल्या उजव्या तळहातावर पाणी घ्यायचं, ते प्यायचं, त्यावेळेस मंत्र म्हणायचा ओम केशवाय नमः. अशाच पद्धतीने दुसऱ्यांदा आपल्या तळहातावर पाणी घ्यायचं, ते प्यायचं, त्यावेळेस मंत्र म्हणायचा ओम नारायणाय नमः. तिसऱ्यांदा सुद्धा तशाच पद्धतीने पाणी घ्यायचं, ते पाणी प्यायचं, त्यावेळेस मंत्र म्हणायचा ओम माधवाय नमः. त्यानंतर आपला उष्टा हात अशा पद्धतीने एका स्वच्छ कापडाने पुसून घ्यायचा आणि आपण चौथ्यांदा पुन्हा आपल्या तळहातावर पाणी घ्यायचं आहे, त्यावेळेस मंत्र म्हणायचा ओम गोविंदाय नमः आणि ते पाणी अशा पद्धतीने ताम्हणामध्ये सोडायचं. तर हे झालं आचमन. आता संकल्प कसा केला जातो तेही मी तुम्हाला दाखवते. तर आपण आपला हात पुन्हा एकदा स्वच्छ कापडाने पुसून घ्यायचा आहे आणि पुन्हा पळीने डाव्या हाताने उजव्या हातावर पाणी घ्यायचं एक चमचाभर, त्याच्यामध्ये हळदी कुंकू फूल अक्षता ठेवायच्या आणि आपण आपलं नाव सांगायचं, आपण कोणतं व्रत करतोय ते सांगायचं. गणपती बाप्पांकडे, आपल्या कुलस्वामिनींकडे, त्याचबरोबर आपल्या इष्टदेवतांकडे आपण संकल्प करायचा आहे की मी हे व्रत कशासाठी करत आहे, व्रत करण्यामागचा माझा उद्देश काय आहे, मी या उपवासाला कधी सुरुवात केली, कधी सोडणार आहे, कुणासाठी हे व्रत मी करत आहे, असं सगळं सांगायचं आणि ते पाणी आपण ताम्हणामध्ये सोडून द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने संकल्प केला जातो. आता हे संकल्पाचं जे पाणी आहे किंवा थोड्याफार अक्षता, हळदी कुंकू, फूल आपण संकल्प करताना जे काही वापरलं तर ते पाणी आपण झाडाला टाकून द्यायचं आहे, पण कधी? पूजा आटोपल्यानंतर, कारण एकदा पूजेला बसलं की सारखं सारखं आपण उठायचं नाही. आपलं व्रत निर्विघ्नपणे पार पडावं यासाठी आपण देवी देवतांकडे प्रार्थना करत संकल्प करत असतो. तुम्ही सुद्धा हरतालिकेला तो अवश्य करा. आता इथे मी एक ताट घेतलेला आहे. तुम्ही डायरेक्ट पाटावर सुद्धा शिवसृष्टी स्थापन करू शकता, पण मग ताटामध्ये अशा पद्धतीने केलं की विसर्जन करायला सुद्धा पुढे सोपं जातं, म्हणून मी ताटात बनवत असते. तर मी मातीपासून शिवसृष्टी बनवत आहे. झाडाच्या कुंडीतली माती, शेतातली माती आपण शिवसृष्टी बनवण्यासाठी वापरू शकतो. तुम्ही बारीक वाळूचा वापर केला तरीही चालेल. वाळूने सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला शिवलिंग बनवता येतं. त्याचबरोबर गणपती, नंदी महाराज, सखी आणि पार्वती यांच्याही छोट्या छोट्या प्रतिकृती आपल्याला बनवायच्या असतात, अगदी हुबेहूब नाही. शिवलिंग आपण सहजपणे बनवू शकतो, पण बाकी आपण कसं बनवायचं नाही का, त्यापेक्षा मग आपण काय करायचं, मातीचे असे छोटे छोटे चार ढीग ठेवायचे, त्यातले एक गणपती, दुसरे नंदी महाराज, एक सखी आणि एक पार्वती आणि मधोमध शिवलिंग. अशा पद्धतीने इथे आपली शिवसृष्टी तयार झाली. आता आपण पूजा मांडणी करूया.
तर इथे माझा हा जो देव्हारा आहे ना, तर त्याचं तोंड पश्चिमेकडे आहे. पूजा करताना माझं तोंड पूर्वेकडे होतं. आता इथे मी जेव्हा शिवसृष्टीचं ताट ठेवेल तर मग शिवलिंगाची जी न्हाणी आहे ती उत्तरेला जाईल अशा पद्धतीने हे ताट मी ठेवत आहे. तुम्ही सुद्धा डायरेक्ट पाटावर शिवसृष्टी मांडली म्हणजे ती काढली वाळूने किंवा मातीने तर शिवलिंगाची न्हाणी उत्तरेकडे गेली पाहिजे. तुम्ही सुद्धा अशाच प्रकारे शिवलिंग तयार करून घ्या. आता एक पाट किंवा चौरंग ठेवून त्याच्यावर आपल्याला पांढऱ्या रंगाचं कापड अंथरायचं असतं आणि मगच त्याच्यावर शिवसृष्टी काढायची असते. मी तर ताटातच बनवून घेतली, त्याच्यामुळे ते ताट त्या पांढऱ्या कापडावर ठेवलं. दिवासुद्धा एका साईडला ठेवून घेतला माझ्या उजव्या हाताला आणि त्याच्यासमोर सखी पार्वतीच्या मूर्ती देखील ठेवल्या. तुमच्याकडे असल्या तर ठेवा, नसल्या तर नाही ठेवल्या तरीही चालेल, कारण भलेही आपल्या देव्हाऱ्यामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती, शिवलिंग, अन्नपूर्णा देवी जी माता पार्वतीच आहे, हे सगळं असूनसुद्धा आपण त्यांची पूजा करतो का या दिवशी? नाही. म्हणजे आपण देवपूजेमध्ये त्यांची पूजा हरतालिकेला करू शकतो, पण प्रत्यक्ष हरतालिकेची जी काही पूजा आहे ती आपल्याला अशा पद्धतीने पार्थिव शिवसृष्टी बनवूनच करायची असते. त्यामुळे काळजी करण्याचं काहीच कारण नाही. आता माझ्याकडे दिसणारा जो पहिला मातीचा ढीग आहे त्यांना मी गणपती बाप्पा मानलं. त्यांना हळदी कुंकू फूल अक्षता वाहिल्या, धूपदीपांनी ओवाळून घेतलं, नमस्कार केला. त्याच्यानंतर काय केलं, एका तांब्यात पाणी घेतलं, त्याच्यामध्ये उजव्या हाताने फूल बुडवलं आणि त्या फुलाने थोडं थोडं पाणी या संपूर्ण शिवसृष्टीवर शिंपडून घेतलं. कारण आपण या शिवसृष्टीला डायरेक्ट स्नान घातलं तर सगळी माती किंवा वाळू ओघळून जाईल आणि आपल्याला पूजा करणं चांगलं वाटणार नाही. कारण जी शिवसृष्टी आपण तोडकी मोडकी तयार करतो तीच जर जास्त पाणी घालून आपण वाहून दिली तर मग कशी आपण पूजा करणार नाही का? त्यापेक्षा असं फुलाने पाणी शिंपडायचं. त्याच्यानंतर चमच्याच्या मदतीने आपण शिवलिंगावर थोडं थोडं पाणी वाहून घ्यायचं. त्याच्यानंतर दूध किंवा पंचामृताचा अभिषेक करायचा. त्याच्यासाठी सुद्धा खूप कमी प्रमाणामध्ये पाणी, दूध, पंचामृत आपल्याला वापरावं लागतं, जेणेकरून ते शिवलिंग व्यवस्थितपणे आपल्याला दिसलं पाहिजे निदान पूजा होईपर्यंत तरी. आणि थोडंसं गुलाब पाणीसुद्धा मी वाहत आहे, तुमच्याकडे असल्यास वाहा, नसल्यास नाही वाहिलं तरी चालेल. आणि ज्या छोट्याशा मातीच्या ढिगाला आपण गणपती बाप्पांचं स्वरूप म्हणून मानतो तर तिथे दुर्वासुद्धा आपण ठेवायच्या आहेत, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवायचा आहे. त्याच्यानंतर शिवलिंगाला आपण कापसाचं पांढरं वस्त्र किंवा पांढरा कच्चा धागा अशा पद्धतीने गोलाकार करून ठेवून द्यायचा. त्याच्यानंतर शिवलिंगावर भस्म वाहायचा. तुम्ही अष्टगंध, चंदन म्हणजे चंदनाची पावडर असते ती वाहिली तरीही चालेल, गुलाल वाहिला तरीही चालेल, फक्त हळदी कुंकू शिवलिंगावर वाहण्याची चूक अजिबात करू नका. त्याच्यानंतर नंदी महाराजांना आपण हळदी कुंकू लावायचं किंवा नुसता चंदनाचा गंध म्हणजे जो कोरडा मिळतो, चंदनाची पावडर म्हणा किंवा अष्टगंधाची पावडर, तर ती वाहू शकतो. त्याचबरोबर आपण सखी पार्वतीच्या ज्या प्रतिकृती बनवलेल्या आहेत तर त्यांना सुद्धा हळदी कुंकू फूल अक्षता वाहून घ्यायच्या आहेत. तुमच्याकडे मूर्ती असतील तर मूर्तींना सुद्धा तुम्ही हळदी कुंकू लावून घेऊ शकता. बऱ्याच जणी मूर्तींना गजरे देखील लावतात. माझ्याकडे आहेत गजरे तर मी ते गजरे लावणार आहे. पण मग इथे मला ताटामध्ये ही कापसाची वस्त्र डायरेक्ट ठेवता आली नसती, म्हणून मी काय केलं, या मूर्तींनाच 2 कापसाची वस्त्र घालून दिलेली आहेत जी हळदी कुंकू लावलेली आहेत. तर मग तुमच्या लक्षात आलंच असेल की सखी पार्वतीला आपण हळदी कुंकवाची कापसाची वस्त्र वाहायची आणि शिवलिंगाला पांढरं कापसाचं वस्त्र. आणि ज्यांना कुणाला अगदीच कापसाची वस्त्र मिळत नाहीत किंवा घरीसुद्धा बनवता येत नाहीत त्यांनी काय करायचं, पांढरा कच्चा धागा घ्यायचा, त्याचे 2-3 पदर करायचे किंवा 5 पदर तयार करायचे, त्यालाच असं थोडंसं अंतर सोडून सोडून हळदी कुंकू लावायचं आणि हळदी कुंकवाचं ते कापसाचं वस्त्र आहे म्हणून वाहून द्यायचं. तर इथे तुम्ही पाहू शकता मी सखीला आणि पार्वतीला सुद्धा गजरे घालून घेत आहे. तुम्ही फक्त फुलं वाहिलीत, मनोभावे नमस्कार केला तरीही चालेल. बघा मैत्रिणींनो, हरतालिकेचं व्रत हे कुमारिकांनी केलं तरीही चालतं. विवाहित स्त्रिया, ज्याच्यामध्ये सौभाग्यवती स्त्रिया, विधवा स्त्रिया, त्याचबरोबर ज्या महिलांचा घटस्फोट वगैरे झालेला आहे किंवा जे काही कारण असेल की त्याच्यामुळे त्या आपल्या पतीपासून लांब राहतात किंवा पतीकडे त्या राहतच नाही, तर अशा सर्व प्रकारच्या महिलांनी हे व्रत करायचं असतं. व्रत फक्त कुणी करायचं नाही, तर ज्यांना अगदीच तब्येतीची काही कारणं आहेत की आरोग्याच्या समस्या तयार झालेल्या आहेत, म्हणजे त्यांनी व्रत करायचं नाही असा अर्थ नाही. जर त्यांना उपवास करणं शक्य होत असेल तर उपवास करायचा, किंवा मग उपवास करणं शक्य होत नसेल तर मग पूजा फक्त करायची, आणि पूजा उपवास दोन्ही करणं शक्य होत नसेल तर त्यांनी फक्त हरतालिकेची कथा ऐकायची. अशा पद्धतीने आपल्याला हे व्रत करायचं असतं. बाकी याच्यामध्ये या महिलेने व्रत करावं त्या महिलेने करू नये असा कोणत्याही प्रकारचा भेदभाव नाही आहे. कारण ज्या सौभाग्यवती स्त्रिया असतात तर त्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत करतात. ज्या कुमारिका असतात त्यांना चांगला जोडीदार मिळावा म्हणून त्या व्रत करतात. आणि सर्व महिलांनी हे व्रत करण्यामागचा उद्देश काय आहे की त्यांच्या कुटुंबाची प्रगती व्हावी, त्यांच्या कुटुंबामध्ये सुखशांती नांदावी, हाही उद्देश असतो. आणि आपण कुमारिका अवस्थेपासूनच हे व्रत करतो, त्याच्यामुळे आपल्या सर्व महिलांना हे व्रत करण्याचा अधिकार आहे. फक्त सवाष्णींनीच हे व्रत करावं किंवा फक्त सवाष्णी आणि कुमारिकांनीच हे व्रत करावं असं काही याच्यावर बंधन नाही आहे. सगळ्या प्रकारच्या महिलांनी हे व्रत करायचं, मनोभावे आपण हे व्रत करावं, जेणेकरून पूजेचं संपूर्ण फळ, व्रताचं संपूर्ण फळ आपल्याला मिळून जाईल. तर मी तुम्हाला पूजा सांगत होते तर किंवा हे व्रत कुणी करावं ते सांगत होते, तर त्याच्या दरम्यान मी शिवलिंगावर पांढऱ्या रंगाची फुलं अर्पण केली. तुम्हाला सुद्धा ऋतुमानानुसार ज्याही रंगाची फुलं मिळतील ती तुम्ही वाहू शकता.
त्याचबरोबर आपल्याला शिवलिंगावर सर्वप्रथम बेलाचं पान वाहायचं असतं आणि नंतर कोणत्या पत्री वाहायच्या तेही मी तुम्हाला सांगते. तर इथे तुम्ही पाहू शकता मी ज्या सखी पार्वतीच्या मूर्ती ठेवलेल्या आहेत तर त्याच्या साईडलाच ओटीचं साहित्यसुद्धा ठेवलेलं आहे. तर मग ओटीच्या साहित्यामध्ये काय येतं, एक छोटासा नवीन कोरा कपडा असतो, बांगड्या असतात, टिकली, कुंकवाची डबी, आरसा, कंगवा, मेहंदीचा कोन, कानातले, म्हणजे एका स्त्रीला नटण्यासाठी, सजण्यासाठी किंवा शृंगार करण्यासाठी जे जे साहित्य लागतं ना त्याला ओटीचं साहित्य असं म्हटलं जातं आणि आपण ते सखी पार्वतीला वाहून द्यायचं असतं. तर मग याच्यावर नारळ वगैरे सुद्धा तुम्ही ठेवू शकता. काही ठिकाणी तर हरतालिकेच्या पूजा मांडणीमध्ये कलशाची सुद्धा मांडणी करतात. ज्यांच्याकडे पद्धत असेल त्यांनी कलशाची मांडणी करा, आमच्याकडे नाही म्हणून मी कलश ठेवलेला नाही. तर बऱ्याच ठिकाणी अशा पद्धतीने शिवसृष्टी न मांडता काय केलं जातं तर गौर काढली जाते. म्हणजेच काय, जन्माष्टमीच्या दरम्यान म्हणजे जन्माष्टमीच्याच दिवशी माझ्या मते की मातीमध्ये काहीतरी धान्य पेरलं जातं, गहू म्हणा, जव म्हणा, आणि ते वाढवलं जातं आणि त्याच दोन गौरी आहे, म्हणजे एक सखी आहे, एक पार्वती आहे. मग तेच वाढलेलं धान्य या पूजेमध्ये ठेवलं जातं. छोटंसं वाळूने किंवा मातीने शिवलिंग तयार केलं जातं आणि ही हरतालिकेची पूजा केली जाते. तुमच्यापैकी कोणकोणत्या भागामध्ये, म्हणजे तुम्ही कोण आहात अशा भागातल्या की ज्यांच्याकडे गौर पेरून मगच हरतालिकेचं व्रत केलं जातं, मला कमेंट्स करून नक्की कळवा. तर धूपदीपांनी सर्व पूजा मांडणीला आपण ओवाळून घ्यायचा आहे, मनोभावे नमस्कार करायचा आहे. आपल्या मनातल्या ज्या काही इच्छा आहेत त्यासुद्धा आपण गौरी मातेकडे म्हणजेच पार्वती मातेकडे, भगवान शिवशंकरांकडे मागायच्या आहेत. तर ही पूजा करताना सर्वात महत्त्वाचा जो मंत्र आहे तो कोणता म्हणायचा, तर उमापती महादेव की जय. हाच मंत्र का म्हणायचा, कारण आपण शिव आणि पार्वती या दोघांचीही पूजा या व्रतामध्ये करतो. या व्रताची प्रमुख देवताच शिव आणि पार्वती आहेत. तर या दोघांचंही नाव ज्या मंत्रात येईल तर असा मंत्र आपल्याला हरतालिकेच्या पूजेमध्ये म्हणावा लागतो. ज्यांच्याकडे ऐन हरतालिकेच्या वेळेस स्वयंसूतक असेल, मासिक धर्म असेल किंवा तुम्ही कुठे प्रवासामध्ये असाल तर अशा वेळेस तुम्ही पूजा करायची नाही, फक्त उपवास करायचा. आणि समजा उपवास करायला सुद्धा शक्य होत नसेल तर तुम्ही फक्त कथा ऐकायची. त्यातल्या त्यात ज्यांच्याकडे काही दुःखद घटना घडलेली असेल त्यांचं तर कथा ऐकण्यामध्ये सुद्धा मन लागणार नाही किंवा आपल्याला थोडंसं विचलितच होतं तेवढे 10-12 दिवस. त्याच्यामुळे मग आपण काहीच नाही करायचं, डायरेक्ट आता पुढच्या वर्षी हरतालिकेचं व्रत करायचं. यावर्षी आपल्याला व्रत करायला जमलं नाही म्हणून दुःखी होण्याचं काहीच कारण नाही, कारण आपल्या आयुष्यामध्ये घडणाऱ्या अशा काही घटना या अनपेक्षित असतात की ज्या आपल्याला सांगून घडत नाहीत. त्यामुळे नाराज व्हायचं अजिबात कारण नाही आहे. किंवा बऱ्याच जणी मग टेन्शन घेत बसतात की आमच्याकडून यावर्षी पूजा झाली नाही किंवा व्रतामध्ये खंड पडला, आता काय करायचं? तर काहीच करायचं नाही, एकदम शांतता तुम्ही ठेवायची आणि पुढच्या वर्षी व्रत करायचं. तुमच्यापैकी कुणी बाळंतीण महिला असेल किंवा जी गरोदर महिला असेल तिलासुद्धा बाळामुळे उपवास धरायला जमला नसेल किंवा मग आता गरोदर अवस्था आहे तर आपल्याला भरपूर आपली काळजी घ्यावी लागते. तर तुम्ही सुद्धा फक्त कथा ऐकण्याचं काम करा. बाकी तुम्हाला पूजा करता आली नाही म्हणून टेन्शन घेण्याचं काहीच कारण नाही. जेव्हा आपण स्वतः एक नवीन जीव आपल्या पोटामध्ये वाढवत असतो किंवा एका आईने नवीनच एका बाळाला जन्म दिलेला असतो तर तिच्यावर काय जबाबदारी असते, ती कोणत्या फेजमधून जात असते हे प्रत्यक्ष देवाला सुद्धा माहिती असतं. त्यामुळे मग चिंता अजिबात करू नका. बऱ्याच ताई उलटसुलट प्रश्न करत बसतात की ताई आता असं झालं मग काय करू, ही अडचण आली काय करायचं, उपवास करता आला नाही. तर त्याच्यामुळे मी तुम्हाला हे सगळं सांगत आहे. बघा, ज्या महिलांनी व्रत आणि पूजा म्हणजे त्याच्यामध्ये उपवास पण धरलेला आहे, पूजा पण केलेली आहे, त्यांनी तर आठवणीने हरतालिका व्रताची कथा आवर्जून ऐकायची आहे, म्हणजे ऐकायचीच आहे. कारण कोणतंही व्रत जेव्हा आपण करतो तर त्या व्रताची कथा ऐकल्याशिवाय आपलं व्रत पूर्ण होत नाही असं मानलं जातं. आता हे का बरं असेल तर पहा, जेव्हा आपण त्या व्रताची कथा वाचत असतो तर त्यातून आपल्याला ते व्रत पारंपरिक पद्धतीने कसं केलं जातं किंवा त्या व्रताची खरी पद्धत काय आहे करण्याची ती आपल्याला समजून जात असते आणि आपल्याला संपूर्ण व्रताचं महात्म्यसुद्धा त्या कथेच्या माध्यमातून कळत असतं. त्यामुळे कथा आवर्जून ऐकायची. यूट्यूबवर ऐका, पुस्तक असेल तर पुस्तकातून वाचा, जसं तुम्हाला जमेल तसं, पण व्रतकथेचे जे काही शब्द आहेत ते आपल्या कानावर पडले पाहिजे याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. हरतालिका व्रताचा मूळ गाभा म्हणजे या व्रताचा प्राण काय असेल तर तो म्हणजे शिवलिंगावर 16 किंवा 21 प्रकारची पानं वाहणं. यालाच पत्रीपूजा असं म्हटलं जातं आणि त्यामुळेच हरतालिकेच्या व्रताला एवढं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. सखी आणि पार्वतीने भगवान शिवशंकरांची सेवा करण्यासाठी जंगलामध्ये जाऊन विविध प्रकारची पानं फुलं शिवलिंगावर अर्पण केली होती आणि तेव्हापासूनच खरा पत्रीपूजेचा उगम झालेला असावा अशी मान्यता आहे. तर एक एक करून मी तुम्हाला त्या सर्व पत्रींची नावं सांगते. मधुमालती, बेलपत्र, बोर, तुळस, आघाडा, कन्हेरी, अर्जुन सादडा, विष्णुकांता म्हणजेच गोकर्ण, मरवा, जाई, अगस्ती म्हणजे हादगा, माका, दुर्वा, धोत्रा, शमी, डोरलीपत्री, रुई, डाळिंबपत्री, देवदार, पिंपळ आणि केवडा. तर अशा पद्धतीने ही 21 पानांची नावं आहेत. तुम्हाला समजा एवढी पानं मिळाली नाहीत तर तुम्ही काय काय वाहू शकता. तुळस आपल्या घरी असते, तुळशीचं झालं एक पान. पावसाळ्यामध्ये आघाडा बऱ्याच ठिकाणी उगवलेला पाहायला मिळतो, तर हे झालं दुसरं पान. त्याच्यानंतर पिंपळाचं झाडसुद्धा बऱ्याच ठिकाणी आपल्याला दिसतं, तर हे झालं तिसरं पान. बऱ्याच महिला आपल्या घरीच आता शमीचं झाड ठेवतात, त्याची पूजा करतात, तर ते झालं चौथं पान. आणि रुईचं झाडसुद्धा आपल्याला बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळतं, काही जणी आपल्या दारातच अगदी पांढरी रुई म्हणा किंवा निळी फुलं येणारी रुई लावतात, तर ते सुद्धा तुम्ही वाहू शकतात. दुर्वा आपल्याला मिळून जातात. बेलपत्रसुद्धा आपण फुलं आणायला गेलो बाजारामध्ये तर बेलपत्रही मिळून जाईल. पण तरीही यातलं सुद्धा तुम्हाला काही मिळालं नाही तर तुम्ही आंब्याची पानं, त्याचबरोबर फळझाडांची काही पानं, फुलझाडांची पानं असं करून सुद्धा शिवलिंगावर मनापासून ते वाहिलं तरीही चालेल. तर मी तुम्हाला त्यांची मंत्र जे आहेत म्हणजे या 21 पत्री वाहतानाचे जे मंत्र असतात तर ते या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नाही तर मग पहिल्या कमेंटमध्ये पिन करून देते. तुम्ही ते मंत्र पाहून पाहून ते पान वाहता वाहता म्हणू शकता. मैत्रिणींनो, आपल्याला हरतालिकेचा उपवास जसा गणेश चतुर्थीच्या दिवशी सोडायचा असतो त्याच पद्धतीने हरतालिकेची मांडलेली पूजा आपल्याला गणेश चतुर्थीच्या दिवशीच विसर्जित करायची असते. तर मग गणेश चतुर्थीच्या दिवशी सूर्योदयानंतर कधीही उपवास सोडला तर चालतो. त्यामुळे मग तुम्ही सुरुवातीला स्वयंपाक तयार करून घ्या बुधवारी 27 ऑगस्टला. त्याच्यानंतर नैवेद्याचा जो काही भाग आहे तो एका ताटामध्ये काढून घ्या. ज्यांना काही अगदी सागरसंगीत करायला जमलं नाही नैवेद्य म्हणून तर त्यांनी दही भाताचा नैवेद्य दाखवला तरीही चालतं. पण आता आपल्याला उपवास सोडायचा आहे, आपण स्वयंपाक आपल्यासाठी तयार करणार, तर अर्थातच त्यातलाच काही भाग सुरुवातीला आपण नैवेद्य म्हणून दाखवला तर काहीच बिघडणार नाही. मग आपण तो नैवेद्य एका ताटामध्ये काढून घ्यायचा, सोबतीला पाणीही घ्यायचं. जिथे आपण पूजा मांडली होती तिथे सर्वप्रथम दिवा लावून घ्यायचा, एखादं फूल पान वाहायचं, फक्त फूल वाहिलं तरीही चालेल. त्याच्यानंतर नैवेद्य ठेवायचा, पाणी ठेवायचं, त्याच्याकडेने पाणी फिरवायचं. आपलं व्रत करताना काही चुकलं माकलं असेल तर त्यासाठी देवाकडे क्षमा याचना करायची, भगवान शिवशंकरांची आरती करायची आणि त्यानंतर आपण त्या पूजेतली सर्व पानं फुलं पूजेचं साहित्य काढून घ्यायचं आहे. आणि जे साहित्य निर्माल्य म्हणून ओळखलं जातं तर ते अशा ठिकाणी टाकायचं की जिथे त्याचं विघटन झालं पाहिजे. आणि मातीमध्येच आपण पानं फुलं छानपैकी पुरून दिली तर खत तयार होतं. आणि निसर्गाकडून आपल्याला ज्या गोष्टी मिळालेल्या असतात त्या निसर्गाला परत केल्या तर निसर्ग त्यांना कधीही स्वीकारायला तयारच असतो. आणि खरंच निसर्गाकडून मिळालेल्या गोष्टी निसर्गाला परत केल्या की त्याचं विघटनसुद्धा खूप चांगल्या पद्धतीने होतं, हे आपल्या सर्वांना माहितीच आहे. आणि पानं फुलं आपल्याला म्हणजे निसर्गाकडून मिळतात आणि आपण ती मातीमध्ये पुरून दिली तर अर्थातच त्यांचं विघटन होतं, त्यांचं छानपैकी खत तयार होतं. बाकी जे ओटीचं साहित्य असेल ते मात्र तुम्ही असं इकडे तिकडे फेकू नका, पाण्यात विसर्जन करू नका, उगीच प्रदूषणाला कारण आपण ठरू नका. त्यातल्या बांगड्या वगैरे टिकल्या तुम्हाला वापरता येणार असेल तर वापरा, नाहीतर ती ओटी तशीच सांभाळून ठेवून तुम्ही पुढच्या एखाद्या पूजेत वापरली तरीही चालतं. कारण म्हणजे आपण एक पूजा करतो, ओटीचं साहित्य तिथे ठेवतो, पण इकडे तिकडे फेकण्यापेक्षा, इकडे तिकडे असं टाकून त्याला प्रदूषण वाढवण्यापेक्षा आपण पुढील पूजेत ते वापरलं तर काही बिघडत नाही. शेवटी जी काही पूजा अर्चा आपण करतो त्यामध्ये आपली श्रद्धा कशी आहे तेच महत्त्वाचं ठरतं. बाकी देवाला तुमचा कोणत्याही प्रकारचा बडेजाव पाहिजेच नसतो. तर असं तुम्ही करू शकता. तुम्ही ताटामध्ये अशा पद्धतीने शिवलिंग, बाकी शिवसृष्टी स्थापन केलेली असेल तर मग पानं फुलं पूजेचं साहित्य त्यातून काढून घेतल्यावर तुम्ही कडेकडेने पाणी ओतून घेऊ शकता आणि मग तो जो काही चिखल तयार होतो मातीचा तर तो तुम्ही झाडाच्या कुंडीमध्ये झाडाच्या मुळाशी घालून दिला तरीही चालेल. आणि समजा तुम्ही डायरेक्ट पाटावरच वाळूने शिवलिंग काढलेलं असेल, सर्व प्रतिकृती काढलेल्या असतील तर एका भांड्यात ती वाळू काढून घ्या आणि पुन्हा तुम्ही त्या वाळूमध्ये म्हणजे जिथून तुम्ही ती वाळू आणली होती तिकडे म्हणा किंवा जिथे तुम्हाला असे खडे माती काही काही दिसत असेल तिकडे तुम्ही ती वाळू मिसळून दिली तरीही चालेल. आणि वाळू असेल तर वाळूसुद्धा आपण झाडाच्या बुडाशी घातली तरी पण काही बिघडत नाही, कारण शिवसृष्टी बनवण्यासाठी आपण काही खूप जास्त वाळू आणलेली नसते, तिचीही काही दिवसांनी बरोबर माती होऊन जाते. किंवा मग तुम्ही जिथून ती वाळू घेतली होती तिथेच पुन्हा मिसळून दिली तरीही चालतं. अशा पद्धतीने आपल्याला या पूजेचं विसर्जन करावं लागतं. पार्थिव पूजेचं विसर्जन अगदी साधं सोपं असतं, जे आपल्याला ज्याच्याकडून मिळतं ते त्याला पुन्हा आपण परत करून देऊ शकतो, अशा पद्धतीची ही पूजा असते. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा हरतालिका पूजेचा व्हिडिओ कसा वाटला, माहिती कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की कळवा. आणि याच प्रकारचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आजच Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला जरूर सबस्क्राईब करा. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारा. आपण भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिला, माहिती ऐकली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि हरतालिकेच्या हार्दिक शुभेच्छा.